नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. पी एम किसान योजनेचा एकोणीसवा हप्त्याची तारीख आता या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. पी एम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता या ठिकाणी आलेला आहे. तो शेतकऱ्यांच्या खात्यावरती कधी वर्ग होणार आहे, संपूर्ण माहिती, संपूर्ण बातमी आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. शेतकरी बांधवांनो, पी एम किसान योजनेचा अठरावा हप्ता तुम्हाला पाच तारखेला ऑक्टोबरमध्ये दिला गेला. त्यानंतर तीन महिन्यांनी पी एम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता हा येत राहतो. मात्र यावेळेस हा हप्ता डिसेंबरमध्येच मिळणं अपेक्षित होतं, मात्र अजून देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती आलेला नाही आहे. त्याचं कारण देखील आता या ठिकाणी समोर आलेलं आहे. तर शेतकऱ्यांच्या मनामध्ये मध्ये आता फक्त एकच प्रश्न आहे की लाडक्या बहिणीचा हप्ता भेटला, मात्र शेतकऱ्यांचा हप्ता कधी भेटणार, हा असा बराचसा प्रश्न तुमच्या मनात असेलच. पण त्याची काळजी करू नका, कारण एकोणीसवा हप्ता थेट आज मध्यवर्ती अकाउंटमध्ये जमा करण्यात आलेला आहे. मध्यवर्ती अकाउंटमध्ये जमा केल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावरती किती दिवसाला जमा होतो हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे आणि अंदाजित आपण या ठिकाणी जी काही तारीख आहे ती तारीख देखील आपण या ठिकाणी सांगणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, येणाऱ्या पंधरा ते सोळा तारखेला तुमच्या खात्यावरती थेट पी एम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता जमा केला जाऊ शकतो, अशी माहिती आता या ठिकाणी मिळालेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय खाली कमेंट करा. हा व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.